नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. लग्नाची घाई चालू आहे. सध्या सातच दिवस बाकी आहेत, म्हणजे पुढच्या रविवारी हळद आहे. तर आज ठरवलं आहे केळवण करायचं बंटीचं. तर आम्ही सगळ्या बहिणी मिळून केळवण करणार आहोत. तर सगळे संध्याकाळी येतील, तर तोपर्यंत जेवढं जमेल ना तेवढं मी थोडीफार कामं करून ठेवते. ब तर आमचा मेनू आहे मटन चिकन, पण बंटीला आवडतो खेकडा म्हणून मी खेकडे घेतलेत. खेकडे धुवून वगैरे सगळे साफ करून अमोलने दिलं आणि मी त्याचा रस्साही केलेला आहे. ती व्हिडिओ मी नाही करू शकले, कारण ना परवा हळद झाली ना, त्याचं आज लग्न आहे, तर सगळ्यांची घाई होती. अर्णवला आणि अन्वीलाही पाठवायचं होतं, त्या तयारीत होतो आणि वाटप वगैरे काढून सगळं करायचं होतं, म्हणून ती व्हिडिओ मी नाही बनवली. मी खेकडे घेतले, साफ केले, त्याचा आता रस्सा बनवलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि ही इथे घेतली आहे सुरमई, ज्याला आता मी आगळ, मसाला, हळद, मीठ, फिश मसाला असं सगळं टाकलेलं आहे. आणि आता हे मी एकत्र करणार, सगळं लावून ठेवणार आणि मग जेवायच्या वेळेस गरम गरम तळणार. तर एका साईडला रस्सा होतोय तोपर्यंत मच्छीही मी आता लावून ठेवते. आणि ना आता फक्त आता जेवायला जास्त कोण नाही आहे म्हणून मी आता दोघांपुरता फक्त भात करून घेणार आहे. बंटी आता येताना मटण आणि चिकन आणेल, त्यासाठी ना मी वाटप कालच रात्री काढून ठेवलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट पण मी काढून ठेवलेली आहे वेगळी, म्हणजे चिकन आलं की चिकनला लावता येईल. ते व्हिडिओ मला जेवढा जमेल ना तेवढा मी तो ब्लॉग करायचा प्रयत्न करेन. सध्या घरात एवढा पसारा आहे ना, सगळी धावपळ चालू आहे. लग्नाला आता काही दिवस बाकी आहेत त्यामुळे. तर चला भेटूया नंतरला. भाकऱ्यांची ऑर्डर बाहेरून दिलेली आहे, बाकीचं सगळं जेवण घरात करणार आहोत. तर ते कसं करणार हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन. बाय. खेकड्याचा रस्साही मस्त झालेला आहे. आता इथे मी पटकन मच्छी फ्राय करणार. आम्ही आता चौघंजण आहोत, पप्पू, बंटी, मी आणि अमोल आम्ही चौघं आहोत. तर आता मी इथे गरम गरम मच्छी फ्राय करून घेणार आहे आणि इथे भात लावलेला आहे. आणि आता ना अमोलला मी सांगते येताना चपाती वगैरे मिळत असेल ना चपाती पटकन घेऊन यायला, म्हणजे झालं. कारण आता वाजले आहे दीड. मला अजून बाहेर रांगोळी काढायची आहे, पण त्याआधी मी संध्याकाळ नाही आता जेवण वगैरे झालं की ठाण्याला जाईल. कशासाठी हे तुम्हाला मेसेज दाखवेलच व्हिडिओमध्ये. बाय.
तर आता गरम गरम मच्छी मी फ्राय करायला घेतलेली आहे आणि एका साईडला जेवण वाढायला आता घेणार आहे. हे तिघंही आलेत हॉलवरून, पण तिकडे त्यांनी हॉलची टेस्टिंग झालेलीच होती जेवणाची. जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हा व्हिडिओ मी टाकला होता. पण आज सतरा तारीख आहे. आज सगळ्यात म्हणजे ल तुळशीचं लग्न झाल्यानंतर पहिलं लग्न आज होतं, म्हणून त्यांनी सांगितलं तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता म्हणून. तर मस्त सुरमई फ्राय झालेली आहे, तांदळाची भाकरी, खेकड्याचा रस्सा आणि कांदा, मस्तपैकी गरम गरम भात. तर हा होता रविवारचा दुपारचा मेनू.
आणला लावला आणि गेला लगेच.
खूप दिवस झाले ब्लॉग पडत नाही आहे सध्या. लग्नाची एवढी धावपळ चालू आहे ना, आणि मी, बंटी, माझे नवरदेव आणि अमोल आम्हीच धावपळ करत आहोत भरपूर, त्याच्यामुळे नाही जमत आहे व्हिडिओ टाकायला.
घेतला नको तुला तेच खा.
तर जेवण वगैरे झाल्यानंतर ना हे मटण हळद टाकून बॉईल करायला ठेवणार आणि हे चिकन ज्याला अद्रक लसूण मिरचीची पेस्ट जी मी आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवली होती वाटपासोबत, ते त्याच्यामध्ये चिकन मसाला टाकला थोडा, आपला लाल मसाला आणि मीठ टाकून एक साधारण दोन ते दोन तास तरी असंच ठेवणार आहे. तर खेकड्याचा रस्साही आहे दुपारी बनवलेला आणि मच्छी फ्राय पण थोडीशीच ठेवलेली आहे. हे मांडव पडायला सुरुवात झालेला आहे, लग्नाचा मांडव टाकायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. आता हे मागच्या साईडला तुम्ही पाहत आहे. तर आम्ही अमोल आणि मी निघाले ठाण्याला जायला. काही ड्रेसेस घ्यायचे होते मला म्हणून. तर ते घाई गडबडीत ना व्हिडिओ करायला नाही जमलं आहे, पण मी काय घेतले हे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर अन्वीला झोपवली आणि लगेच निघालो भांडी वगैरे घासून. ज्या आराम नाही करत बसणार, कारण संध्याकाळी ना सगळी भावंडे येणार आहेत आणि आल्यावर परत संध्याकाळचं जेवणही करायचं होतं. तर ठाण्याला आम्ही आलो ना तर खूप गर्दी होती, ट्रॅफिक तर होतीच.
जास्त काय खरेदी करायची नव्हती, जास्त वेळ थांबायचंच नव्हतं त्याच्यामुळे, म्हणून आम्ही फक्त ड्रेस घेतले गावदेवीला जाऊन आणि तसेच परस्पर लगेच घरी आलेलो आहोत. ते इथे ना काहीच वेळ ठाणा स्टेशनच्या बाजूला जिथे रिक्षा लागतात ना तिथे खूप ट्रॅफिक होती. आता ना सगळीकडे स्वेटर दिसत आहेत कारण थंडी चालू होईल ना त्यामुळे. तर इथून ब्रिज खालून आम्ही आल्यावर लेफ्ट टर्न मारला आणि मग गावदेवी आलेला आहे. तिथे मी थोडीशी छानपैकी अशी बरेचपैकी शॉपिंग केलेली आहे. आता लग्नाला काही दिवसच बाकी आहे तो, आणि स्पेशली सांगू लेडीजचं ना जेवढं शॉपिंग करू ना तेवढं कमी असतं, काय ना काय आठवतच राहतं. आणि जसं मला आठवेल ना तसं मी ठाण्यालाच जाऊन ते घेणार. तर इथे गावदेवीला जाऊन ना मी दोन ड्रेस घेतलेले आहेत आणि परस्पर घरी आली. दीदीला रांगोळी काढायला सांगितलेली, तर योगिताताई आली, तिनेही तिला थोडीशी हेल्प केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये लिहायचं आहे बंटीचे सुशांतचे केळवण. बंटीचं नाव आहे सुशांत, माझा सगळ्यात छोटा भाऊ ज्याचं लग्न आहे तो. तर इथे सगळे आम्ही भावंडं आलो, मस्त गप्पा गोष्टी चालू होत्या. एका साईडला जेवणही चालू होतं. काही हे नलिनी इथे मच्छी फ्राय करते. सगळ्यांना ना कामं द्यायची होती थोडीफार. ह्या आहे साक्षी, अन्वीची दीदी, दोन नंबर दीदी. तर इकडे मच्छी फ्राय झाली. तर इथे साक्षीने ना नवरदेवाचं ताट सजवायला सुरुवात केलेली आहे. तर इथे नवरदेवाला जेवण वाढल्यानंतर त्याचं औक्षण केलं, त्याला गिफ्ट दिलं आणि मग आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलेलं आहे. साधारण साडेबारा वाजता मी आणि अमोल आईस्क्रीम खायला बसलो. तर व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.